तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाही.
मंगेश केदार, जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक, बँक ऑफ महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
मंगेश केदार.
हां.
सुरू केलं. नमस्कार सर, मी राजू रोजेकर, VIDROHI SAGARमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण सिल्लोड पंचायत समितीमध्ये जे आज आला आहात, तिथं आपली एक BLBCची मिटिंग होती.
हं.
नेमकं BLBCची मिटिंग कशी असते आणि काय त्याच्यामध्ये आपण मुद्दे घेतले आहेत, आपला परिचय द्या.
मी मंगेश केदार, जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. सर्वसाधारणपणे दर 3 महिन्याला आपली ही block level bankers committee meeting होते. याच्यामध्ये आपल्या तालुक्यातील सर्व ब्रांचेस, त्यांचे ब्रांच मॅनेजर आणि जेवढ्या काय नगर परिषद, कृषी विभाग, पंचायत समितीतील NRLM department या सर्व प्रतिनिधींना आपण इथं मीटिंगमध्ये बोलवतो आणि मागील 3 महिन्यात काय काय प्रगती झाली आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये आपल्याला काय काय काम करायचं ह्या अनुषंगाने आपण चर्चा घडवून आणतो.
बरं.
ह्या मीटिंगमध्ये आज आपले सन्माननीय BDO sir त्यांनी हजेरी लावली आणि त्यांनी बँकर्सला आणि NRLMच्या जे प्रतिनिधी आहेत त्यांना सूचना केल्या की महिला बचत गट जे सध्या रेग्युलर आहेत, मॅच्युअर झालेले आहेत आणि त्यांना काहीतरी ॲक्टिव्हिटी करायची आहे भविष्यामध्ये.
बरं.
मग डेअरीची ॲक्टिव्हिटी असेल, पापड उद्योग, इतर उद्योग ज्याच्यातून ॲग्रिकल्चर फूड प्रोसेसिंग, नंतर टोमॅटोच्या अनुषंगाने काही प्रोसेसिंग, कांदा प्रोसेसिंग, तर असे आयडेंटिफाईड करायचे आहेत महिला आणि प्रत्येक महिला बचत गटातून एक दोन एक दोन महिलांना आपल्याला बँकेकडून कर्ज स्वरूपात मदत घ्यायची आणि त्यासोबत इतर स्कीममध्ये, योजनांमध्ये त्यांचा जर त्यांना बेनिफिट देता आला तर तो सुद्धा आम्हाला आता प्रयत्न करायचा.
हां. बरं. बरं. हो. बरं. फक्त महिला बचत गटांसाठीच का अजून काही सुशिक्षित बेरोजगारांसाठी काही आपल्याकडं योजना असतात?
आपल्याकडं स्कीम्स गव्हर्नमेंट डिपार्टमेंटच्या भरपूर असतात, केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, जसं की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे किंवा PM Svanidhi योजना आहे.
बरं. हं. हो. हां.
तर PM स्वनिधीमध्ये योजनेमध्ये सांगायला आम्हाला अभिमान आहे की डिसेंबर 24पर्यंत साधारण 1817 स्ट्रीट वेंडर्सला, म्हणजे जे हातगाडीवाले जे चालक आहेत त्यांना आपल्या विविध बँकांच्या माध्यमातून कर्ज वाटप करण्यात आले आणि सगळ्यात हायेस्ट कर्ज वाटप हे बँक ऑफ महाराष्ट्र सिल्लोड शाखेनं केलं.
हं. बरं. हं.
फक्त त्यातला दुसरा जो अडचण आता सध्या बँकेला, शाखांना उद्भवतीये की कर्ज वाटप जे केलेलं ते रिपेमेंट होत नाही.
बरं. हे पेमेंट होतं.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपले जेवढे हातगाडी मालक असतील, धारक आहेत, स्ट्रीट वेंडर्स आहेत, त्यांना विनंती आहे की तुम्ही जे पहिला हप्ता 10,000 रुपयाचा घेतलेला आहे त्याची परतफेड करावी आणि त्यानंतर दुसरा हप्ता 20,000चा तो तुम्हाला अवेलेबल होईल आणि 20,000 रुपये परतफेड केल्यानंतर तुम्हाला 50,000 रुपयाचा हप्ता सुद्धा भविष्यात अवेलेबल होऊ शकतो.
हो. हो. बरं. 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 बरं.
ह्याचा जर तुम्ही चांगला वापर केला, परतफेड केली, तर मग आपल्याला नवीन स्ट्रीट वेंडरला सुद्धा कर्ज वाटप करायला अडचण येत नाही.
हां, बरं
दुसरी योजना मी सांगितली, मुख्यमंत्री स्वरोजगार निर्मिती योजना.
बरं CMEGP.
यामध्ये सुद्धा cmegp आपण म्हणतो. साधारण 35 युवकांना यावर्षी आपण कर्ज वाटप केलंय.
बरं,
आपलं टार्गेट 55 पर्यंत आहे.
म्हणजे तालुक्याला 55, तालुक्याला सगळ्या बँका मिळून.
हा, 55 टार्गेट तालुक्याला. हो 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 सगळ्या बँका मिळून पूर्ण जिल्ह्यासाठी 1200चं टार्गेट आहे. तर 700 लोकांना आपण आतापर्यंत कर्ज वाटप सर्वसाधारणपणे केलेलं आहे.
बरं
आणि जो काही 400-500चा जो आकडा शिल्लक आहे तर तो आपला मार्च एंडिंगपर्यंत आमचं टार्गेट आहे, तर ते आम्ही पूर्ण करून घेणार आहोत.
बरं. सर, एक अजून एक अण्णासाहेब पाटील महामंडळाची एक स्कीम आहे.
हा, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची जी स्कीम आहे, योजना, त्या अंतर्गत जे मराठा उद्योजक आहेत, तर त्यासोबतच OBC कॉर्पोरेशनची योजना आहे.
बरोबर, ओबीसी महामंडळ.
जे OBC candidates आहेत ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे, तर त्यांना 10 ते 15 लाखापर्यंत कर्ज त्यांच्या ऍक्टिव्हिटीनुसार, म्हणजे ते 50,000पासून ते 15 लाखापर्यंत आपण ते कर्ज देऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला छत्रपती संभाजीनगर जिल्हा पूर्ण राज्यामध्ये एक नंबरला.
हो, बरं
11,000 उद्योजकांना आपण कर्ज वाटप केलं 973 कोटीचं आणि 12% 90 कोटीचा परतावा दर महिन्याला ह्या लाभार्थ्यांना देणं सुरू आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास विकास महामंडळाच्या अंतर्गत.
अण्णासाहेब पाटील महामंडळ.
आजच्या मीटिंगमध्ये काही आमचे शाखा व्यवस्थापक त्यांनी काही कस्टमर्सचे लाभार्थ्यांचे इश्यू रेज केले की त्यांना काही जणांना जो व्याजाची रक्कम आहे ते मागे पुढे होते, तर त्याचाही कन्सर्न आम्ही ते अण्णासाहेब पाटील कॉर्पोरेशन जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांना आम्ही बोलून दाखवलंय.
बरोबर, हो हो.
ते म्हणले आम्ही नक्कीच त्याच्यावरती तोडगा काढू.
तर सर, एक मुख्यमंत्री रोजगार जी cmegp जी स्कीम आहे ती सुशिक्षित बेरोजगारांसाठी आहेत की काही उद्योजक लोकांसाठी आहे?
त्याच्यामध्ये जे
काही ITR return करणारे लोक आहेत ते पण त्याचे ॲप्लिकेशन करतात.
नाही नाही काय होतं की ह्या cmegp स्कीमचा थोडा प्रचार थोडा व्यवस्थित सुरुवातीला नव्हता झाला.
हं, हां हां
नंतर ॲडमिनिस्ट्रेशनकडून, जिल्हा उद्योग केंद्राकडून सर्वांना कळवण्यात आलं की जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ते कुठेतरी काम करतायत किंवा जॉब करतायत, त्यांनी अनुभव घेतला आहे, तर अशा लोकांना आपल्याला पुढं आणायचं आहे.
हं, बरोबर.
एवढंच की त्यांना अनुभव मात्र नक्की असायला हवा. त्यांना अनुभव पाहिजे, 6 महिने, वर्षभर, 2 वर्षाचा कुठेतरी ट्रेनिंग घेतली पाहिजे, कुठेतरी ते जॉबला असणं आवश्यक आहे. मग जॉब सोडून ते स्वतःचं युनिट उभं करतायत, तर अशा लोकांसाठी आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या अंतर्गत ते अप्लाय करू शकतात. तिथं सुद्धा 50,000पासून ते 50 लाखापर्यंत ते अप्लाय करू शकतात. सुरुवातीला ते mudra loan जर त्याने घेतलं असेल लोन, तरी सुद्धा त्यांना CMEGPचा लाभ आपण देऊ शकतो.
cmegp मध्ये काही कॅन्डिडेट ॲप्लिकेशन करतात, तर तुमचे बँकेचे मॅनेजर लोक जे आहेत तर त्यांचं जे प्रकरण आहे CC मध्ये टाकतात. हे असं काय म्हणजे प्रकरण आहे म्हणजे
नाही, अशी काही घटना माझ्या कानावरती आलेली नाहीये.
माझ्यापर्यंत आलेलं आहे म्हणून मला मी कर्ज
कारण की तशी घटना कानावरती आली नाही, कारण की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही टर्म लोन स्वरूपात दिली जाते आणि जर ते समजा युनिट त्याच्यात बसत नसेल तर त्यांना मुद्रा म्हणून CC किंवा टर्म लोन सेपरेट देऊ शकतात, त्याचा बेनिफिट त्यांना भेटत नाही एवढं.
हो हो हो. अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. ते त्यांना सांगतात तुम्ही या स्कीममध्ये फाईल भरा. आणि माझ्यासमोर एक प्रकरण आलेलं आहे की त्या व्यक्तीचा ITR आहे, बिझनेसमॅन तो व्यक्ती आहे.
हां, तुम्हाला आणखीन काही जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही इव्हन जिल्हा उद्योग केंद्राचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत
परत एक भारत सरकारची pmegp एक स्कीम आहे.
PMEGPच्याच लाईन्सवरती cmegp scheme आहे.
हो.
त्याच्यामुळे Prime Minister Employment Guarantee Programme असेल किंवा Chief Minister Employment Guarantee Programme असेल, ह्या दोन्ही स्कीम्स कमी अधिक प्रमाणात सारख्याच आहेत.
त्यानंतर एक भारत सरकारची NRLM एक स्कीम आहे.
नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशन म्हणजे ग्रामीण भागातील खास करून महिला बचत गटांना, महिलांना त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी ह्या स्कीम सुरू झालेल्या आहेत. तर आपल्या इथले जे ब्लॉक मिशन मॅनेजर आहेत, इवन डिस्ट्रिक्ट मिशन मॅनेजर, त्यांची टीम हे बँकांसोबत खूप चांगलं काम चालू आहे आणि आपल्या ह्या जिल्ह्याचं टार्गेटसुद्धा पूर्णपणे अचीव्ह झालं आहे.
ते आपलं पशुसंवर्धन मधले नाही का, जसं की वराह पालन असेल, गाय म्हशी पालन असेल किंवा मग गोशाळा वगैरे असतील, ते NRLM मध्ये येतं ना, त्या स्कीम ती वेगळी आहे.
कसं आहे की NRLM नाही आहे ती, तुम्ही जे म्हणता ते नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन आहे, जे पोल्ट्रीसाठी असेल, गोटरीसाठी, तर त्या ह्या भागातून काय आपल्याला ॲप्लिकेशन्स काय अजून प्राप्त नाहीत झालेले.
हां हां, हो,
त्याची माहिती आपल्याला ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंट ते व्यवस्थित देऊ शकते, पशुसंवर्धन विभाग.
Thank you, धन्यवाद सर. आपण मोलाची माहिती दिली आमच्या VIDROHI SAGAR channel.